Kagal नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी शिवसेना शिंदे गटाकडून पदयात्रा काढण्यात आली. मुश्रीफ आणि घाटगे यांच्या युतीनंतर या मतदारसंघात मंडल मंडलिकांनी जोर लावला. मंत्री Prakash Abitkar, आमदार राजेश क्षीरसागर, माजी खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली पार पडली. शिवसेनेचे इतरही नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते. मंत्री आबिटकर यांनी पदयात्रेतून कागलमध्ये शिवसेनेचा भगवा फडकणार असा निर्धार व्यक्त केला, तर सत्तापिपासू नेत्यांच्या विरोधातील लढाई कागलमध्ये शिवसेना लढणार आहे असं मत आमदार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केलं. कागलच्या जनतेनं बदल घडवण्याचं घडवण्याचं ठरवलंय असंही माजी खासदार संजय मंडलिक म्हणाले.
नाही बघा, कागलची लढाई ही नेहमी स्वाभिमानाची लढाई असते. कैलासवासी खासदार मंडलिक साहेबांनी kagal तालुक्याला स्वाभिमान शिकवलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षामध्ये दोन गटांनी एकमेकाची डोकी फोडली, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली. एका रात्रीत दोन नेते एकत्र कसे येऊ शकतात? याला सत्ता पिपासू म्हटलं पाहिजे. आणि म्हणून हे kagal शहरातील नागरिकांना बिलकुल आवडलेलं नाही आहे. या ठिकाणी स्वाभिमानाची लढाई आणि सत्ता पिपासू नेत्यांची लढाई अशी या दोन या दोघांमध्ये लढाई आहे आणि या लढाईमध्ये शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं असं कागलच्या मतदारांनी ठरवलेलं आहे.
कागलचा मतदार हा खरं म्हटलं तर दबावाखाली असं असं वाटत होतं, पण आजची रॅली बघितल्यानंतर तो दबाव लोकांनी झुगारून दिलेला आहे. मतपेटीतून भरभरून अशी मतं आमच्या शिवसेनेला मिळते.
खरं तर मुश्रीफ आणि घाटगेंच्या युतीनंतर इथलं समीकरण जे आहे ते बदल बदललेलं आहे आणि शिवसेना शिंदे गटाने जोर जो आहे तो लावलेला आहे. काय वाटतंय, कशा पद्धतीने विश्वास वाटतो?
युती कुणा कुणी कोणाशी करावी याबद्दल मी बोलणं बरोबर नाही, पण जनतेनं ठरवलेलं आहे kagalमध्ये.